LEARN AND JOY मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आमचे नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नदीचे मनोगत निबंध भाग 1. माझा जन्म डोंगराच्या उंच शिखरावर झाला. लहानपणी मी होते फारच अवखळ. कधीही एका जागेवर न थांबता, मागे पुढे न पाहता एकसारखी वाहत राहायचे. दगडगोटे, झाडे झुडपे यांच्यामधून रस्ता काढत फक्त धावत राहायचे. वाटेतील वेली, झाडे झुडपे माझी वाट अडवण्याचा प्रयत्न करत, माझ्याशी लपंडाव खेळत, पण मी कुणालाही न सापडता धावत राहायचे. मला अनेक ओढे नाले येऊन मिळायचे, त्यामुळे माझा वेग वाढतच जात असे. उगमापासून पायथ्यापर्यंत जाताना रस्त्यात अनेक संकटे येत. त्या सर्व संकटांना तोंड देत मी माझे ध्येय गाठत असे. एखाद्या योद्ध्याप्रमाणे लढत असे आणि पुढे जात असे. नंतर मात्र वाट चालणे मुश्किल होत जाई. सपाट मैदाने, शेती आणि उजाड माळराने असे अनेक अडथळे पार करणे जिकरीचे होई. पण त्यांच्याशी सामना करत माझी स्वारी तसेच पुढे पुढे चालत राहिली. या सर्व प्रवासामध्ये ठिकठिकाणी मला माझ्या अनेक छोट्या बहिणी येऊन मिळाल्या. मी मोठी मोठी होत गेले. मैलोन मैल धावत सर्व गावांना माझे शुद्ध जल वाटत राहिले. सर्वांची तहान भागवत राहिले. त्यावर हजारो हेक्टर जमिनींनी आपले पोट भरून घेतले. सर्व शेते माझ्यामुळे हिरवेगार दिसू लागली. गावे व शहरे अन्नधान्य संपन्न झाली. मी गावागावातून जाताना गावातील मंदिरांचेही दर्शन घेऊन पुढे जाते. गावातील लोक माझी पूजा करतात, मला मातेसमान मानतात. त्यावेळी मी सुखावते, आनंदित होते. पण गेल्या काही शतकांपासून माझी तब्येत ठीक नसते.
तुम्ही लोकांनी पाण्यात टाकलेला कचरा, प्लॅस्टिक यामुळे माझे पाणी प्रदूषित होत आहे. कारखान्यातील सांडपाणी माझ्या पात्रात सोडून दिल्यामुळे तर मी गटारच झाले आहे. माझे आरोग्य यामुळे बिघडत आहे. माझ्या या जलपात्रात राहणारे जीव, जलचर प्राणी, वनस्पती मरण पावू लागले आहेत. त्यांच्या जीवनाला धोका पोहोचत आहे. लोक मला गलिच्छ करत आहेत. माझा श्वास गुदमरत आहे. मनुष्याला आपल्या बुद्धीचा खूपच अभिमान झाला आहे. पैसा कमावण्याच्या हव्यासापोटी तो अविचाराने माझे पात्र व पाणी प्रदूषित करत आहे. मनुष्याव्यतिरिक्त कोणताही प्राणी मला खराब करत नाही. माणसाच्या अशा वागण्यामुळे मला खूप वेदना होतात, पण मी हतबल आहे. मनुष्याला वेळीच सावध करणे गरजेचे झाले आहे. म्हणूनच मी माझी व्यथा व्यक्त करत आहे. निदान सुशिक्षित पिढी तरी माझे पावित्र्य टिकवण्यासाठी काहीतरी मार्ग नक्कीच काढेल अशी आशा आहे. जास्त काय बोलू? मानवा, तू तर बुद्धिमान आहेस. मानवा, तू तर बुद्धिमान आहेस.